अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरण करण्याबाबत नवीन शासन निर्णय आलेला आहे. आता जो प्रोत्साहन भत्ता प्रत्येक महिन्याला मिळतो किंवा जे मानधन आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत हा शासन निर्णय आलेला आहे. प्रोत्साहन भत्ता म्हणजेच काय की जे अतिरिक्त भत्ता जे अंगणवाडी सेविकाताईंना एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील कामांसाठी प्रोत्साहन भत्ता मिळतो. तो आता हा जो नोव्हेंबर महिन्याचा जो काही डिटेल्स आलेला आहे तुम्ही पाहू शकता, जी आर आलेला आहे. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते व सदर शासन निर्णयात अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील तुम्ही पाहू शकता, जे काही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहे त्यांचे नोव्हेंबर महिन्याचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरण झालेला आहे. पहिल्याच याच्यामध्ये विषय सांगण्यात आलेला आहे की जो काही निधी आहे ते वितरित करण्याबाबत आता प्रत्येक जे काही अंगणवाडी सेविका व मदतनीस आहे त्यांच्या खात्यामध्ये आता त्यांचे त्यांचे प्रोत्साहन भत्ता व मानधन जमा होणार आहे. तर त्याप्रमाणे इथं सांगण्यात आलेलं आहे की एकूण रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सेचे आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना ही वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर पूर्णपणे इथे विद्यमान तरतूद आहे, यापूर्वी वितरित निधी किती आहे, त्यानंतर आता किती करण्यात आलेला आहे, ही संपूर्ण माहिती इथे या टेबलमध्ये दिलेला आहे, ज्यामध्ये पोषण आहार आहे, पोषण अन्न, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, अंगणवाडी सेवा, अतिरिक्त राज्य हिस्सा ही पूर्णपणे माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर विद्यमान तरतूद आहे दोन हजार एकशे नऊ पॉईंट बहात्तर आहे. त्यानंतर यापूर्वी वितरित किती निधी केला होता तो सुद्धा आहे व या आदेशानंतर वितरित करण्यात येत असलेली निधी सध्या जो नोव्हेंबर महिन्याचे निधी आहे ते सुद्धा one seventy eight point seventy two जो काही कोटी आहे ते वितरित करण्यात आलेले आहे. आता प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायची आहे. जी आर कोणाला पाहिजे असेल तर लिंक म्हणून कमेंट करा, त्यांच्यापर्यंत हा जी आरची लिंक मिळणार आहे. व तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुमचा प्रोत्साहन भत्ता जमा होतो का नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे, कारण प्रोत्साहन भत्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील कामासाठी जो प्रोत्साहन भत्ता मिळतो, वेगवेगळ्या विशेष उपक्रम राबविले जातात किंवा वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात, त्याच्यामुळे नक्कीच इथे अंगणवाडी सेविका ताईंचं जे काही प्रोत्साहन भत्ता आहे ते वेळेवर मिळायला पाहिजे आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंना किंवा मदतनीस ताईंना नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला वेळेवर तुमचा प्रोत्साहन भत्ता मिळतो का. आता वेगवेगळ्या योजना म्हणजे काय, अंगणवाडी सेविका ताईंना जे काही महिला व बालविकास विभागातील जे योजना आहेत किंवा एकात्मिक बालविकास योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहे, त्यानंतर लेक लाडकी योजना आहे, अशा विविध योजना आहेत. त्याच्यानंतर जे काही मातृवंदना योजना आहे त्या योजनेचं सर्व कामकाज अंगणवाडी सेविकाताई पाहतात, त्याच्यामुळे त्यांना भरपूर काम आहेत. म्हणजे अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी केंद्रासोबत हे सुद्धा जे काही योजना असो किंवा हे वेगळं जे काम आहे सरकारला मदत करण्याचं ते असतं, त्याच्यामुळे त्यांना प्रोत्साहन भत्ता देणं अतिशय महत्त्वाचं आहे व प्रोत्साहन भत्ता जमा होणार असं प्रत्येक वेळी सरकार सांगत आहे. पण बऱ्याच अंगणवाडी सेविकांताईंचं हेच तक्रार आहे की आम्हाला मानधन तर मिळतं पण जे काही प्रोत्साहन भत्ता आहे ते जमा होत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस जे पात्र अस आहेत म्हणजे जे काही काम करतात आहे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये हे वेळोवेळी प्रोत्साहन भत्ता मिळायला पाहिजे, कारण निधी वितरण होत आहे. प्रत्येक वेळेस ते सांगतात की ते अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता निधी वितरण, म्हणजे काही निधी फक्त मानधन नाही तर प्रोत्साहन भत्ता सुद्धा त्यामध्ये ॲड असणार आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई आणि वित्त विभागाचे दिनांक सात चार दोन हजार पंचवीस मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजना कार्यवाही पूर्ण करावी. तर इथे जे जी आरची लिंक कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो व सबस्क्राईब करा. धन्यवाद.